या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. धाकड गर्ल्सचा पराक्रम, भारतीय महिला संघाची ऑस्ट्रेलियावर दणदणीत विजयाने फायनलमध्ये धडक. Women's one day world cup 2025 स्पर्धेत भारतीय महिला क्रिकेट संघाने अफाट कामगिरी करत ऑस्ट्रेलियावर थरारक विजय मिळवला आहे. या विजयानंतर भारताने अंतिम फेरीत जोरदार प्रवेश केला आहे. ऑस्ट्रेलियाने दिलेले 339 धावांचे आवाहन भारतीय संघाने केवळ कौशल्य, आत्मविश्वास आणि संयमाच्या बळावर सहज पार केले. जेमिमा, हरमनप्रीत आणि रिचाचा धमाका. या सामन्यात जेमिमा रॉड्रिग्स, हरमनप्रीत कौर आणि रिचा घोष यांनी अप्रतिम फलंदाजी साकारत भारतीय संघाच्या विजयाची पायाभरणी केली. प्रत्येक फटक्यातून भारतीय संघाचा निर्धार आणि लढाऊ वृत्ती दिसून आली. आता अंतिम लढत दक्षिण आफ्रिकेविरुद्ध. आता भारताचा सामना अंतिम फेरीत दक्षिण आफ्रिकेशी होणार आहे. चाहत्यांमध्ये उत्साहाचा शिगवाढ झालेला असून सर्वत्र Women in Blue World Cup आणणारच अशी आशा व्यक्त केली जात आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाच्या या ऐतिहासिक विजयाबद्दल देशभरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळीनिमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट 999 रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट 149 रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या, आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता: C10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC, Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.